Hello friends, homely food with प्रीतीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खमण ढोकळा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1.5 कप. मेजरिंग कपनेच हे तुम्हाला साहित्य घेतलं तर ती रेसिपी खूप परफेक्ट होईल. जर नसेल तर तुम्ही ह्या मापाच्या एखाद्या वाटीनी घेऊ शकता. 1.5 कप बेसन अगदी दाबून दाबून भरून घ्यायचे. 2 चमचे तेल, ते मी तुम्हाला नंतर सांगेन की किती काय कसं घ्यायचं आहे फोडणीसाठी, आणि नंतर आपल्याला त्यात घालायला तेल लागणार आहे. पाणीसुद्धा आपल्याला मोजून 1 मेजरिंग कपच लागणार आहे. सजावटीसाठी कोथिंबीर, ओलं खोबरं, मीठ, लिंबू फूल म्हणजे सायट्रिक ॲसिड, बेकिंग सोडा, साखर. मी इथे फोडणीसाठी मोहरी, नंतर हिंग, तीळ, कढीपत्ता आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ढोकळ्यात आपल्याला 1/4 टेबलस्पून फक्त हळद घालायची आहे. चिरलेल्या मिरच्या, क्रश केलेले धणे आणि आलं. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पण आजची रेसिपी मी सांगेल त्या त्या स्टेप करूनच तुम्हाला फॉलो करायची आहे, तरच तुमचा ढोकळा मार्केटसारखा होईल. आपल्याला इथे 1 कप पाणी लागणार आहे, तर मी आता सध्यापुरतं आणि अर्धा कप असं टाकून घेते पाणी. या टेबलस्पूनप्रमाणे, म्हणजेच हा आपल्याला टीस्पून नको आहे, टेबलस्पून पाहिजे आहे, हे नक्की लक्षात घ्या. म्हणजे हा 1 टेबलस्पून म्हणजे आपली 1.25 चमचा साखर. मी या चमच्याने मोजून घेतली तर ती 1.25 चमचा होते हा 1 चमचा, म्हणजे त्या अंदाजाने तुम्हाला साखर इथे घ्यायची. मी इथे 4 टेबलस्पून घेत आहे. फोडणीत पण आपल्याला नंतर 2 टेबलस्पून साखर लागणार आहे. सायट्रिक ॲसिड आपल्याला 1 टीस्पून घ्यायचा आहे, टेबलस्पून नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच आपला 0.75 चमचा होतोय. साखर आणि सायट्रिक ॲसिड वितळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. पूर्ण डिझॉल्व झाल्यावर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत.
मी आता इथे अर्धा कप बेसन स्ट्रेनरमधून चाळून घेत आहे. दाबून दाबून भरल्यामुळे ते पडताना थोडासा बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्यात गाठी राहत नाही आणि ते मिक्स व्हायलाही आपल्याला त्रास होत नाही. आता आपल्याला हे अर्धा कप बेसन पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा थोडा बेसन मिक्स केल्यामुळे त्यात गाठीही होत नाही आणि तुम्हाला मिक्स करायलाही त्रास होत नाही. आता मी उरलेलं 1 कप बेसन इथे चाळून घेते. हे पण आपण परत त्याच पद्धतीने चाळून घेऊन मिक्स करणार आहोत. आता आपण हे पण मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण थोडं घट्ट वाटलं आधी हे आता आपल्याला 5 मिनिटं सारखं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन हलकं होतं आणि ढोकळा फुगायला मदत होते. ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही. जर आपल्याला चांगला ढोकळा हवा असेल स्पंजी तर तुम्हाला हे 5 मिनिटं फेसून घ्यायचंच आहे. मी इथे 5 मिनिटं बेसन फेटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही 1-2 टेबलस्पून पाणी थोडंसं ॲड करा. आता मी त्याच्यात 1 टीस्पून मीठ घालते, पाव चमचा हळद घालते आणि 2 टेबलस्पून ऑइल घालते. त्यात आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार, थोडंसं किसलेलं आलं आणि क्रश केलेले धणे घालून परत 1 ते 2 मिनटं फेटून घेणार आहोत.
जसं जसं तुम्ही फेटत जाता तसं तसं हे मिश्रण हलकं होत जातं. नंतर आपण ह्याला 15 मिनटं रेस्ट देणार आहोत. आता आपण त्याला 15 मिनटं रेस्ट देणार आहोत. आता आपण एक टीन घेतला आहे मी केकचा, त्याला आपण ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे ढोकळा आपला चिकटणार नाही कुठे आणि लगेच मग सुटून येईल. सगळीकडे चांगलं तेल लावून घ्या. आता मी एका कढईमध्ये स्टँड ठेवला आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला पुढची प्रोसिजर एकदम फास्ट करायची आहे. तर मी आता इथे बेकिंग सोडा घेत आहे, पण त्याची पण एक महत्त्वाची टीप आहे. जर तुम्ही आधी फोडून ठेवलेला बेकिंग सोड्याचं पाकिट असेल तर ते ढोकळा रेसिपीला वापरू नका, नवीनच पॅकेट घ्या, म्हणजे ढोकळा चांगला फुगेल. आणि ते आपल्याला 0.75 टीस्पून घालायचं आहे, टेबलस्पून नाही. मी आता इथे 0.75 टेबलस्पून बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा घेतलेला आहे, तो आपण घालणार आहोत. आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालून त्याला हलक्या हाताने फेसायचं आहे, पण पूर्णपणे फेसायचं आहे. जर तुम्ही अर्धवट फेसलात तर ढोकळ्यावरती लाल डाग पडतात. हळूहळू हलक्या हाताने सगळीकडे मिक्स झाल्याशिवाय तुम्हाला ढोकळा टीनमध्ये वाफवायला ठेवायचा नाही आहे, ही टीप लक्षात ठेवा, नाहीतर मग ढोकळ्यावरती लाल डाग पडतात किंवा रेड स्पॉट येतात. मी अतिशय हलक्या हाताने हे मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यावर मी आता हे केकच्या टीनमध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता पीठ फुलून आलेलं आहे वरती.
आता हे आपल्याला टॅप करायचं आहे आणि ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. आणि त्याच्यात महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही ते ढोकळा वाफवताय त्यामध्ये मध्येच उघडून बघायचं नाही. 25 मिनिटानंतरच तुम्ही 25 ते 30 मिनिटांनीच आपल्याला ढोकळाचं झाकण ओपन करायचं आहे. मी आता इथे वाफायला ठेवत आहे. बरोबर 25 मिनिटांनी आपण बघणार आहोत की आपला ढोकळा शिजला आहे की नाही. 25 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया की ढोकळा शिजला आहे की नाही. सुरी क्लीन येते म्हणजे आपला ढोकळा शिजलेला आहे. आपण ह्याला थंड होईपर्यंत फोडणी बनवून घेऊया. मी आता 2 चमचा तेल पॅनमध्ये घातलेलं आहे. ते थोडं गरम झालं की आपण फोडणीचं साहित्य घालूया. तेल आता गरम झालेलं आहे. आपण मोहरी टाकून घ्या, तीळ टाकूया आणि हिंग टाकूया. त्यात आता मिरच्याही घालते. त्यात मिरच्या थोड्या तडतडल्या की आपण त्यात पाणी घालतो 1 कप. मेजरिंग कपने 1 कप पाणी घेतलेलं आहे मी इथे आणि 2 टेबलस्पून साखर घालते. साखर विरघळेपर्यंत आपण ह्याला उकळून घेऊया. आता मी गॅस बंद करत आहे. साखर विरघळलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट स्पंजी आणि जाळी पडलेली आहे चांगली. मी तुम्हाला एक पीस कट करून दाखवते फोडणी टाक. आणि चिरताना शक्यतो अशा दातांची सुरी घ्या, म्हणजे तो कटिंग करताना एकदम इझी पडतो. तुम्ही बघू शकता ढोकळ्याला किती मस्त बाहेरच्यासारखीच जाळी पडलेली आहे. आता आपण त्याच्यावरती फोडणी टाकून घेऊयात.
त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं पेरून घेऊयात. आणि जर तुम्हाला चटणी पाहिजे असेल तर ह्यातले जे साईडचे तुकडे आहेत ते थोडीशी कोथिंबीर, पुदिना मिक्सरला ग्राइंड करून तुम्ही चटणीही करू शकता. मी तुम्हाला करून दाखवते. आपला मार्केटसारखा जाळीदार स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे. फक्त तुम्हाला मी सगळ्या सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो कराव्या लागतील तर तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही आणि एकदम मार्केटसारखा ढोकळा तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायलाही विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळत राहतील. Thank you.